उत्तर कर्नाटकच्या सर्वांगीण विकासासाठी स्वतंत्र चिक्कोडी जिल्ह्याच्या मागणीसाठी आमदार शशिकला जोल्ले यांनी अधिवेशनात आवाज उठवला. दिवंगत बी आर संगपगोळ यांचं स्वप्न साकार करण्यासाठी अधिवेशनात चिक्कोडी जिल्ह्याचा विषय मांडलेले आमदार शशिकला जोल्ले. चिक्कोडी जिल्हा निर्मितीची मागणी रास्त. कृष्ण बैरेगौड दिवंगत संगपगोळ यांचे स्वप्न पूर्ण करण्यासाठी मी कटिबद्ध, शशिकला जोल्ले यांचं प्रतिपादन. बेळगाव जिल्ह्याचं विभाजन करून स्वतंत्र जिल्हा म्हणून चिक्कोडी जिल्ह्याची निर्मिती करावी ही मागणी रास्त असून याबाबत सरकार योग्य वेळी निर्णय घेईल असं महसूल मंत्री कृष्ण बैरेगौड यांनी सांगितलं. त्यांनी सोमवारी बेळगाव येथील सुवर्णसौध येथे सुरू असलेल्या हिवाळी अधिवेशनात निपाणीचे आमदार आणि माजी मंत्र्यांनी चिक्कोडी जिल्हा घोषणेबाबत प्रश्नोत्तरे कलापावेळी विचारलेल्या प्रश्नांची त्यांनी उत्तरं दिली. नंतर आमदार शशिकला जोल्ले बोलताना बेळगाव जिल्हा भौगोलिकदृष्ट्या राज्यातील सर्वात मोठा जिल्हा आहे. जिल्ह्याची लोकसंख्या पंचावन्न लाख असून अठरा विधानसभा मतदारसंघ आणि पंधरा तालुके आहेत. त्यात दोनहून अधिक लोकसभा मतदारसंघाचाही समावेश आहे. विकासाच्या दृष्टीनं आणि जनहिताचा विचार करून बेळगावी जिल्ह्याचं विभाजन करून चिक्कोडी हा नवा जिल्हा व्हावा अशी विनंती त्यांनी केली. महसूल मंत्री कृष्ण बैरेगौड यांनी प्रतिक्रिया देत नवीन जिल्हा निर्माण करायचा असेल तर भौगोलिक आणि प्रशासकीय गरजांसह राज्याच्या आर्थिक परिस्थितीवर अवलंबून असते. संसाधन एकत्रीकरण आणि आर्थिक अडचणीचा समावेश आहे. नवीन जिल्हे निर्माण करण्यासाठी कोणतेही विशिष्ट निकष नाहीत. कोणतंही एक क्षेत्र, तालुका, जिल्हा म्हणून निर्माण झाल्यास त्याची भौगोलिक पार्श्वभूमी, लोकसंख्या, मागासलेपण, नवीन जिल्हा निर्मितीची सोय, जनतेच्या मागणीला प्रतिसाद, तालुका केंद्र आणि जिल्हा केंद्रापासूनचं अंतर यासह सार्वजनिक हित आणि प्रशासकीय बाबींचा आढावा घेण्यात येणार असल्याचं त्यांनी सांगितलं. विशाल क्रांती न्यूजसाठी अमर माने.
ಬೆಂಗಳೂರು ನಂತರ ಒಂದು ದೊಡ್ಡ ಜಿಲ್ಲೆ ನಮ್ಮ ಬೆಳಗಾವಿ ಜಿಲ್ಲೆ. ಇವತ್ತು ಬೆಳಿಗ್ಗೆಯಿಂದ ಉತ್ತರ ಕರ್ನಾಟಕದ ಅಭಿವೃದ್ಧಿ ಕುರಿತಾಗಿ ಚರ್ಚೆ ನಡೀತಾ ಇದೆ.
ಏನಾಗಬೇಕೇನು?
ಆದರೆ ಈ ಬೆಳಗಾವಿ ಜಿಲ್ಲೆ ದೊಡ್ಡದಿರೋದ್ರಿಂದ ಇಲ್ಲಿ ಚಿಕ್ಕೋಡಿ ಕೂಡ ಜಿಲ್ಲೆ ಆಗಬೇಕು ಅನ್ನುವಂಥ ಒಂದು ಪ್ರಸ್ತಾವನೆ ಸರ್ಕಾರದ ಗಮನಕ್ಕೆ ಬಂದಿದೆ ಅಂದಾಗ ಅಲ್ಲಿ ಸರ್ಕಾರದ ಹಂತದಲ್ಲಿ ಯಾವುದೂ ಪರಿಶೀಲನೆ ಇಲ್ಲ ಅಂತ ಉತ್ತರ ಕೊಟ್ಟಿದ್ದಾರೆ ಅಧ್ಯಕ್ಷ. ಅದರ ನಂತರ ಬೆಳಗಾವಿ ಜಿಲ್ಲೆಯನ್ನು ವಿಭಜ ವಿಭಜಿಸಲು ಸರ್ಕಾರ ಕೈಗೊಂಡಂಥ ಕ್ರಮ ಏನು ಮತ್ತು ಕೇಂದ್ರ ಇದು ಘೋಷಣೆ ಮಾಡೋದಕ್ಕೆ ಯಾವಾಗ ಮಾಡ್ತೀರಿ ಅಂದಾಗ ಇದರಲ್ಲಿ ಜಿ ಈ ಚಿಕ್ಕೋಡಿ ತಾಲೂಕನ್ನು ನೂತನ ಜಿಲ್ಲಾ ಕೇಂದ್ರವನ್ನಾಗಿ ರಚಿಸುವ ಸಂಬಂಧ ಕೋರಿಕೆಗಳು ಸ್ವೀ ಕೋರಿಕೆಗಳು ಸ್ವೀಕೃತವಾಗಿವೆ.